आणि या ठिकाणी सुंदर धबधबा तयार होतो, त्या ठिकाणी पर्यटक देखील आलेले आहेत. आता आपण त्या धबधब्याच्या आणखी जवळ जायचं आहे आणि जवळ जाऊन बघायचं आहे. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आम्ही सकाळी सकाळी सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये आलेलो आहे. या सह्याद्री पर्वतांच्या मधोमध एक पालेश्वर धरण आहे. हे धरण आणि धरणापासून तयार झालेला एक सुंदर धबधबा आज मी तुम्हाला दाखवणार आहे. धरणाच्या वरती उंच सह्याद्री पर्वत आहेत आणि या सह्याद्री पर्वतामधून एक मोठा ओढा वाहत वाहत धरणामध्ये येऊन मिळतो. आणि धरण भरल्यानंतर ज्या ठिकाणी धरणाचे पाणी बाहेर पडते त्या ठिकाणी पालेश्वर धबधबा तयार होतो. तो धबधबा आणि हे धरण बघण्यासाठी अतिशय सुंदर आहे. अशा या निसर्गाच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर खूप छान वाटतं आणि मस्त वाटतं, कारण आज थोडा पाऊस उघडलेला आहे आणि एकदम गार हवा सुटलेली आहे. ही हवा आपल्या शरीराला जेव्हा टच करून जाते तेव्हा वेगळीच फिलिंग आपल्याला अनुभवायला मिळते. आज गौरी पूजन असल्यामुळे माझ्या तिन्ही भाच्यांना शाळा आणि कॉलेजला सुट्टी असल्यामुळे ते माझ्यासोबत आलेले आहेत. आम्ही सर्वजण आता धबधब्याच्या जवळ जाणार आहे आणि धबधब्याच्या खाली जाऊन आंघोळ देखील करणार आहे आणि मस्त मजा देखील करणार आहे. तर चला मित्रांनो, या निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलेले धरण आणि धबधबा बघूया आणि धबधब्याचा एकदम मस्त एन्जॉय करूया. तर चला या धबधब्याचा आनंद घेऊया. मित्रांनो, पालेश्वर धरणाच्या परिसरामध्ये आम्ही पोहोचलेलो आहे आणि या ठिकाणी माझ्या भाच्यांना एक जुनी बोट दिसली. दोन्ही भाचे या बोटीवर चढलेले आहेत आणि उन्हाळ्यामध्ये या धरणामध्ये बोटिंग देखील केली जाते. हे पडशिणार आहे कारण तो द कागद कुजलेला आहे, त्यामुळे आतमध्ये पडला तर लागेल. तर चला आपण आता धरण बघूया. मी तुम्हाला म्हटलं होतं ना, वरती आहेत सह्याद्री पर्वत आणि या सह्याद्री पर्वतांच्या मधोमध एक ओढा वाहत येतो आणि या धरणामध्ये येऊन मिळतो. बघा, हे धरण फुल भरलेलं आहे आणि धरणाच्या वरचा निसर्ग बघा मित्रांनो, किती सुंदर निसर्ग आहे. आणि हे धरण निसर्गाच्या सानिध्यामध्ये असल्यामुळे बघायला खूप मजा येत आहे. आता मी धरणाच्या बांधावरून चालत चालत पुढे निघालेलो आहे आणि पुढे जाऊन तुम्हाला दाखवणार आहे धरणापासून तयार होणारा सुंदर धबधबा. बघू शकता तुम्ही धरणाच्या खाली किती शेती आहे, हिरवीगार शेती आणि हिरवागार निसर्ग आहे बघा. असे सुंदर धरण असेच पुढे पुढे सह्याद्री डोंगरामधून आत जाते. बघू शकता मित्रांनो, किती सुंदर निसर्ग आहे आणि अशा सुंदर निसर्गामध्ये आज आम्ही आलेलो आहे, त्यामुळे आम्हाला खूप मस्त वाटत आहे. माझी भाचे या निसर्गाचा आणि या धरणाचा मस्त एन्जॉय करत आहेत.
आम्हाला धबधब्यापर्यंत पोहोचण्यासाठी अजून दहा मिनिटाचा वेळ लागणार आहे, कारण आम्ही आता धरणाच्या बांधावरून चालत चालत पुढे निघालेलो आहे आणि हा धरणाचा बांध खूप मोठा आहे. बघू शकता मित्रांनो, हे पालेश्वर धरण किती सुंदर दिसत आहे आणि हे धरण असेच आतमध्ये सह्याद्री पर्वतामधून आत आत पुढे पुढे जाते. बघा इथला निसर्ग बघा आणि खालचा निसर्ग बघा मित्रांनो, खाली सर्वत्र हिरवीगार शेती आणि त्याच्या पलीकडे गावे पण आहेत. अशा या सुंदर निसर्गामध्ये आल्यानंतर खूप मजा येते. आम्ही बोलून तुम्हाला दाखवू शकत नाही, तुम्हाला प्रत्यक्षात या ठिकाणी आल्यानंतर समजेल या सह्याद्रीमध्ये असलेली धरणे, धबधबे आणि अजून काही बघितल्यानंतर कसे वाटते. बघा आज निसर्गाने आम्हाला साथ दिलेली आहे पाऊस उघडल्यामुळे, त्यामुळे मस्त मजा येत आहे. मुलांना सुट्टी पण आहे आणि माझ्यासोबत ते मस्त एन्जॉय देखील करत आहेत. तर चला मित्रांनो, चालत चालत अजून पुढे जाऊया आणि धबधब्याजवळ पोहोचूया आणि मस्त एन्जॉय करूया. मित्रांनो आम्ही आता धरणाचे ज्या ठिकाणावरून पाणी बाहेर पडते तिथे पोहोचलेलो आहे आणि पाणी जिथे बाहेर पडते तिथला नजारा बघा किती सुंदर आहे. आणि माझी भाचे या ठिकाणी रिमझिम पावसामध्ये मस्त एन्जॉय करत आहेत बघा, कारण रिमझिम पावसामध्ये त्यांना खूप मजा येत आहे आणि आता ते त्या पाण्यामध्ये उतरणार आहेत. आता आम्ही हे सर्वजण पुढे जाऊन मस्त एन्जॉय करणार आहे. पुढे कुठून जाता येते का बघूया. आणि हे पाणी असेच पुढे गेल्यानंतर तिथे एक मोठा धबधबा तयार होतो. तो धबधबा आपण नंतर बघायचा, पण सर्वप्रथम आपण या पाण्यामध्ये उतरून मस्तपैकी एन्जॉय करूया. आणि हा नजारा बघा मित्रांनो, समोर भरपूर पाणी पडत आहे, पण तिथं आम्ही जाऊ शकत नाही, कारण तिथं जाण्यासाठी पाण्याचा वेग आणि पाण्याची खोली जास्त आहे. आणि माझे भाचे या पाण्यामध्ये मस्त एन्जॉय करत आहेत, कारण रिमझिम पाऊस पडत असल्यामुळे त्यांना एकदम मस्त वाटत आहे. बघा या ठिकाणी मस्त मजा करत आहेत आणि हे पाणी असेच वाहत वाहत पुढे जाते आणि पुढे गेल्यानंतर समोर त्या ठिकाणी एक मोठा धबधबा तयार होतो. तो धबधबा देखील आता आपल्याला जवळ जाऊन बघायचा आहे. पण सर्वप्रथम तुम्ही इथला नजारा बघू शकता, किती सुंदर नजारा आहे. हे मस्त मुले एन्जॉय करत आहेत आणि पुढे जे पाणी पडत आहे त्या पाण्याचा पांढरा शुभ रंग आणि वरून पडणारा रिमझिम पाऊस आणि हे बघा हा नजारा बघा मित्रांनो, हे सर्व काही अतिशय बघण्यासाठी सुंदर आहे. बघा मित्रांनो हा सुंदर नजारा किती मस्त वाटत आहे ना. या पाण्याचा रंग आणि पाण्याचा आवाज सर्व काही बघण्यासाठी मस्त आहे. आणि माझे भाचे या धबधब्याच्या पाण्यामध्ये मस्त एन्जॉय करत आहेत बघा.
किती मस्त त्यांना वाटत आहे, कारण हा निसर्ग आणि हे सर्व काही मस्त एन्जॉय करण्यासारखे आहे. वरून रिमझिम पाऊस पडत आहे आणि हे वाहणारे पाणी, पाण्याचा आवाज आणि वाहणारे गारगार वारे हे सर्व काही बघण्यासाठी एकदम मस्त आणि छान वाटत आहे मित्रांनो. आता आपण चालत चालत पुढे जाऊया पाण्यामधून आणि एक मोठा धबधबा बघूया. त्या धबधब्याचं नाव आहे पालेश्वर धबधबा. त्या धबधब्याची काय काय खासियत आहे आणि तो धबधबा कसा दिसतोय हे सर्व काही आता आपल्याला जवळ जाऊन बघायचे आहे. मित्रांनो फायनली आम्ही पालेश्वर धबधब्याच्या खाली पोहोचलेलो आहे आणि या ठिकाणी सुंदर धबधबा तयार होतो. त्या ठिकाणी पर्यटक देखील आलेले आहेत. आता आपण त्या धबधब्याच्या आणखी जवळ जायचं आहे आणि जवळ जाऊन बघायचं आहे हा पालेश्वर धबधबा कसा आहे आणि जवळ गेल्यानंतर तिथं कसं वाटतंय, पाण्याचा आवाज आणि ज्या पाण्यामधून रंग तयार होत आहेत आणि त्या ठिकाणी पांढरा शुभ्र रंग देखील हवेमध्ये पसरत आहे, हे सर्व आपल्याला आता जवळ जाऊन बघायचं आहे. तर चला मित्रांनो त्या धबधब्याच्या आणखी जवळ जाऊया आणि त्या धबधब्याचा अनुभव घेऊया. तुम्ही बघू शकता हा धबधबा किती मस्त धबधबा आहे ना मित्रांनो. आता आपल्याला त्याच्या जवळ जाऊन बघायचं आहे हा धबधबा कसा वाटतोय आणि तिथं गेल्यानंतर आपल्याला अनुभव कसा येतोय. पुढे जाताना तुम्हाला पाण्याचा आवाज देखील येत असेल. हे सर्व काही निसर्गामुळे आपल्याला बघायला मिळतंय. आपण पुढे जाऊन बघूया हा अनुभव आपल्याला कसा मिळतोय. बघा मित्रांनो, या ठिकाणी पर्यटक पण आलेले आहेत या निसर्गाचा आणि या धबधब्याचा अनुभव घेण्यासाठी. आपल्याला आता या पाण्यामध्ये उतरावं लागणार आहे आणि पाण्यामध्ये उतरून ह्या धबधब्याचा अनुभव आपल्याला घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही हा धबधबा कसा वाटतोय. बघा, ज्या ठिकाणी पाणी पडत आहे तिथून पांढरा शुभ्र रंग हवेमध्ये पसरत आहे. बघा किती सुंदर नजारा आहे मित्रांनो. आणि ह्या नजाराचा आपल्याला अनुभव घेण्यासाठी सह्याद्रीमध्ये यावं लागतं. जेव्हा आपण या सह्याद्रीमध्ये येतो त्यावेळीच आपल्याला हा अनुभव अनुभवायला मिळतो. बघू शकता तुम्ही किती मस्त वाटत आहे मित्रांनो. बघा हा धबधबा आणि या धबधब्याचे पाणी हे सर्व काही बघण्यासाठी अतिशय सुंदर आहे. बघा हे पाणी जेव्हा खाली पडते तिथून पाण्याचे फवारे हवेमध्ये पसरतात. बघा हे फवारे जेव्हा आपल्या शरीराला टच करतात तेव्हा वेगळी फिलिंग आपल्याला अनुभवायला मिळते. आणखी जवळ आम्ही जाऊ शकत नाही कारण धोक्याचे असू शकते. धरण धबधबा दुरूनच बघलेला चांगला असतो, तरीसुद्धा मी एकदम जवळ येऊन तुम्हाला हा धबधबा दाखवत आहे. आणि माझे भाचे वरती आहेत बघा, वरती मस्तपैकी धबधबा बघून एन्जॉय करत आहेत. मित्रांनो फायनली मी पालेश्वर धबधब्याच्या एकदम जवळ आलेलो आहे आणि या ठिकाणी धबधबा बघून मला एकदम मस्त वाटलेलं आहे. आणि धबधब्याचे पाणी ज्या ठिकाणी पडते तिथून पाण्याचे फवारे एकदम माझ्या अंगावर आणि मोबाईलवर पडत आहेत, त्यामुळे कदाचित तुम्हाला क्लिअर दिसत नसेल. बघा या ठिकाणी पर्यटक पण आलेले आहेत आणि मस्त एन्जॉय करत आहेत. बघा मित्रांनो, मस्त वाटत आहे मित्रांनो अशा निसर्गामध्ये आल्यानंतर आणि हा धबधबा बघितल्यानंतर. बघा किती सुंदर आणि मस्त नजारा आहे. अशा नजाराचा अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर प्रत्यक्ष तिथे येऊन बघा. या सह्याद्रीमध्ये तयार झालेले धबधबे, धरणे आणि सह्याद्रीमधला निसर्ग हे सर्व काही बघण्यासाठी अतिशय मस्त आणि सुंदर असते. मित्रांनो आज मी तुम्हाला शाहूवाडी तालुक्यामध्ये असलेला पालेश्वर धबधबा, पालेश्वर धरण आणि धरणापासून तयार होणारे छोटे मोठे धबधबे दाखवले. या निसर्गाच्या सानिध्यामध्ये हे सर्व काही बघितल्यानंतर मनाला एकदम शांती मिळते आणि लय भारी वाटतं मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.